नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित महाराष्ट्राचा लाडका कवी स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी सौ सरोज सुरेश गाजरे, भाईंदर, ठाणे येथून माझी एक स्वरचित रचना सादर करीत आहे. शीर्षक आहे आज फुलला सोहळा. आज फुलला सोहळा. Kavyayog संस्था समूहाला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भरभराट होऊन या व्हावा वटवृक्ष हा मनस्वी सदिच्छा. साहित्यिक आणि लेखनिकांचा फुले येथे नित्य कविमळा. कीर्ती यशस्वीची यशमाळा पडे लेखणी देखणीच्या गळा. अल्पावधीतच नावारूपास सावलीसम हा सारस्वतांना. नाना प्र प्रकार नित्य उपक्रमी लिहिते करीती लिहिते हातांना. वटवृक्षाच्या सावलीत बसूनच लेखणीद्वारे लिहिते मनातलं. दुधारी तलवार माझी लेखणी अवघड प्रश्न सोडविते जनातले. आज फुलला सोहळा काव्ययोगचा मिळे खुले व्यासपीठ प्रत्येकाला. एकच इच्छा माझी ईशचरणी घालो गवसणी निळ्या गगनाला, घालो गवसणी निळ्या गगनाला. धन्यवाद.